नमस्कार मित्रांनो, लर्न इंग्लिश थ्रू मराठी या प्रोग्राममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण कंटिन्यू करतोय आपला topic some sentences of daily uses. आणि त्याच्यामध्ये जो आपला आजचा टॉपिक आहे तो आहे law and order. Law and order आणि याला मराठीमध्ये काय म्हणतात? कायदा आणि सुव्यवस्था. आता बघा, आजचा जो पहिला सेंटेन्स आहे याच्यामधला, तर तो कसा आहे? खटल्याने त्याचा नाश केला आहे. खटल्याने त्याचा नाश केला आहे म्हणजेच इंग्लिशमध्ये कसं होईल? Litigation has ruined him. Ruin म्हणजे काय? नाश करणे. Litigation has ruined him. आलं लक्षामध्ये? म्हणजेच खटल्याने त्याचा नाश केला आहे. नेक्स्ट बघा, मी त्याच्या विरुद्ध खटला दाखल करेल. बरोबर, मी त्याच्या विरुद्ध खटला दाखल करेल. हे झालं मराठीमध्ये. इंग्लिशमध्ये कसं होईल? I shall file a suit against him. I shall file suit against him. आलं लक्षामध्ये? म्हणजेच मी त्याच्या विरुद्ध काय करेल? खटला दाखल करेल. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे मी त्याच्यासाठी जामीन म्हणून उभा होतो. मी त्याच्यासाठी जामीन म्हणून उभा होतो म्हणजेच I stood surety for him. I stood surety for him म्हणजेच मी त्याच्यासाठी जामीन म्हणून उभा होतो. आलं लक्षात? नेक्स्ट आहे चोराला रंगे हात पकडले. चोराला रंगे हात पकडले म्हणजेच the thief was caught red handed. The thief was caught red handed. आलं लक्षामध्ये? आता बघा नेक्स्ट नेक्स्ट आहे दरोडेखोर अजूनही फरार आहेत. दरोडेखोर अजूनही फरार आहेत म्हणजेच the dacoits are still at large. The dacoits are still at large म्हणजेच दरोडेखोर अजूनही फरार आहेत. आलं लक्षात? नेक्स्ट आहे त्याच्यावर खटला सुरू आहे. त्याच्यावर खटला सुरू आहे म्हणजे he is under trial. He is under trial. Next बघा, नेक्स्ट आहे त्याला फाशीची शिक्षा झाली. त्याला फाशीची शिक्षा झाली म्हणजेच he was sentenced to be hanged. He was sentenced to be hanged म्हणजेच त्याला फाशीची शिक्षा झाली. नेक्स्ट बघा, न्यायाधीशांनी निकाल दिला आहे. न्यायाधीशांनी निकाल दिला आहे म्हणजेच the judge has delivered the judgment. The judge has delivered the judgment. Next काय आहे? नेक्स्ट आहे त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे म्हणजेच he has been acquitted. He has been acquitted. आणि नेक्स्ट बघा शेवटचा, आरोपीची जामिनावर सुटका झाली. आरोपीची जामिनावर सुटका झाली म्हणजेच the accused was released on bail. The accused was released on bail. आलं लक्षामध्ये? होप तुमच्या लक्षात आलं असेल. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आजसाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि thank you for watching.